या देशामध्ये जेव्हाचं मोदींचं सरकार आलं तेव्हापासून संविधानाला जे काही छेद लावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे ते तरी लपलेलं नाही आहे. UPSCच्या परीक्षा न घेता डायरेक्ट जॉईंट सेक्रेटरी रँकवर लोक घेणं त्यांच्या विचाराचे, याचाच अर्थ तिथूनच प्रशासकीय व्यवस्थेतूनच त्याच्यावरचा निर्णय संविधानिक विरोधी या मोदी सरकारने केलेला आहे. सगळं खाजगीकरण करून सगळ्या शासकीय संस्था, निमशासकीय संस्था प्रायव्हेटीकरण करून तेथेही आरक्षण त्यांनी संपवलेलं आहे. शैक्षणिक व्यवस्थेमधलंही आरक्षण संपवण्याचा त्यांनी पूर्ण घाट रचलेला आहे. 2021-2022चं त्यांचं मोदी सरकारचं शैक्षणिक धोरण पाहिलं तर त्याच्यामध्ये आता तुम्हाला कॉलेजमध्ये असतील की शाळेमध्ये असतील पोरांना फी देऊनच शिकावं लागणार आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते सगळ्यांनीच प्राशन केलं पाहिजे. हे बाबासाहेब आंबेडकरांची जी लाईन होती ती आता ज्याच्याजवळ पैसे असतील, ज्याच्या आईवडिलाजवळ पैसे असतील त्याला शिक्षण घेता येईल अशा पद्धतीची लाईन या जातीवादी व्यवस्थेने निर्माण या देशामध्ये केलेली आहे. आमचा प्रयत्न आहे की सेक्युलर मतांनी एकत्रित राहिलं पाहिजे आणि या सगळ्या व्यवस्थेला वाचवण्यासाठी एकत्रित राहिलं पाहिजे. ही भूमिका काँग्रेसची पहिलेपासून आहे.